हॅलो दादा.
हॅलो.
हॅलो दादा, कर्नाटकवाला बोलतोय.
बोला की, नमस्कार.
नमस्कार. दादा, आता नांगोळ्याला 28 तारखेला सोमवारी मग 5 लाखाचं maidan जे निघाले.
हां.
हां, मग त्यासाठी आपलं हरण्या झुपणार आहे, पळणार आहे त्या दिवशी.
नाही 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 नाही, सोमवारी आम्ही बैलच पळवत नाही.
हां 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 हां.
आमच्या मागच्या पिढी सुद्धा सोमवारी पळवत नव्हते, आम्ही पण पळवत नाही. पळवा आस्त्याला maidan झालं आम्ही पळवलं नाही, गिरडीला maidan झालं पळवलं नाही. कोटी रुपयाचं जरी maidan गेलं तर आम्ही पळवत नाही.
बरं बरं. म्हणजे कसं की बरेच लोक हरण्याचे जे चाहते आहेत त्यांनी बरेच जण मेसेज आणि फोन करायला लागले आहेत, हरण्या पळणार आहे का, पळणार आहे काय, सांगा सांगा, म्हणून म्हटलं दादासनी जरा विचार.
नाही नाही नाही, मला पण फोन यायला, मी एकदा सांगितलं की परत काय तर कोणतरी टाकते, परत ती मला विचारतात.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर. चालते चालते दादा. मी कसं आता हे तुमचं फोन कॉल रेकॉर्ड करून घेतला, मग आता हे यूट्यूबवरती आपण मी अपलोड करणार, काय अडचण नाही ना?
काय नाही काय नाही, टाका आणि सांगा पहिल्यांदा सगळ्यांना.
हो हो, चालतंय चालतंय दादा. दादा धन्यवाद धन्यवाद.
गैरसमज नको व्हायला कोणाचा.
हो हो दादा, धन्यवाद.
पळवणार नाही पळवणार प्रत्येक जण. चाल चाल चाल, तिथनं पुढं दुसऱ्या दिवशी कुठं पण maidan निघू तिथे पळवणार.
हो चाल. ओके, चालतंय दादा, धन्यवाद.
हा, ओके हा.
हां.